थेट शेत. आज सुट्टीला तर काय विषय नाही, सुट्टीचा तर एक दिवस, कारण तुमच्याकडे पण शेती असेलच. कोण कोण काय करते नक्की कमेंटमध्ये सांगा. आज अजून तर काय जॉईन झालेलं नाही कोणी, पण बघू आता होतील जॉईन तर होणारच आहेत. आणि आपला लाईव्ह तर काय बिना जॉईनचा कोणी जात नाही असं. बघू आता किती जण जॉईन होतात आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे, तुम्ही पण काय करता नक्की सांगा, आणि मी पण काय करणार आहे ते सांगणारच आहे. पण आता थोडे जॉईन तर झाले पाहिजे सगळे. झिरोच आहेत अजून तर, 1 मिनिट होत आलाय. 0. दोन आले तर. चला, तुम्ही पण काय करताय कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. मी तर आलेलो आहे शेतात बघा हे. कांदा तर फवारायचाच अजून. तर लाईव्हवर किती जण येतात त्याच्यावर डिपेंड आहे. 150. सगळ्यांनी लाईक करायचे. <clears throat> हे बघा आमचं आंब्याचं झाड आहे इथं. आंब्याचं झाड आहे, लिंबोणीचं झाड आहे इकडं. कसे झाड आहे ते पण सांगा कमेंटमध्ये सांगायचं सगळ्यांनी. आंबा इकडे, याला पण तौर आला आहे आंब्याला, कसा मस्त आलेला आहे. तिकडे पुढं पण झाड आहे, त्याची शेजारी झाडं लावलेली आहेत बरेचशी. कसलं वातावरण भयानक दिसतंय, भारी. 74. अरे बापरे, डायरेक्टली रिटर्न. असो, कोणी रिटर्न येते कोणी बघताय. वातावरण तर भारीच आहे, तुम्हाला दाखवायला वातावरण. ढगाळ वातावरण झालेलं आहे. पाठीमागे ज्वारी इकडं. हे आमचं प्यार असा प्यारा बछडा आहे हो. असं खातंय मस्त, मला आयुष्य असलं खातंय मस्त. हे आंब्याचं झाड आहे. पुढचं चिक्कूचं आहे, परत आंब्याचं आहे. तीन आंब्याचे तर परत पलीकडून नारळाचं एक आहे. हा कांदा आहे, कांदा फवारायचा आता थोड्या वेळाने. फवारा तर लागणारच, फवारायचं तर आहेच. औषध हे केले पण लाईट गेली. लाईट आता कधी येते काय माहिती. ह्याचा तौर आला याला. अजून येतच आहे, असं नाही की नाही, अजून चालू आहे काही. झाड आहे आंब्याचं. वातावरण कसं छान झालेलं आहे, मस्त एकदम.
तुम्ही काय करताय कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. कमेंटमध्ये तर सांगितलं तर माहीत होईल तुम्ही काय करताय काय नाही. आम्ही तर आज शेतात आहे, सुट्टी वगैरे आहे त्याच्यामुळं आज शेतातच आहे. म्हटलं चला आता काहीतरी काम तर करावंच लागेल आता. त्याच्यामुळं फायनली कॉल आला होता वडिलांचा, ते म्हणले चला कांदे फवारायचे, मग आलो रानात शेतात. ह्या बघा झाडाला तवर पण मस्त आला आंब्याच्या झाडाला. तुम्ही बघा, तुम्ही पण काय करता कमेंटमध्ये नक्की सांगा दादा. जे पण लाईव्ह बघता त्यांनी पण कमेंट करा. तुमच्या इकडे पाऊस वगैरे झाला आहे का नाही, कोणाच्या इकडे झाला असेल तर सांगा. या नवीन फोटा लागले झाडातून. वातावरण कसं भारीच असतं. हे लिंबोणीचं झाड आहे, चिक्कूचं नवीन लावलं आहे अजून. इकडे कांदा पण आहे. हे पण चिक्कूचं, चिक्कूल आहे, चिक्कूचं आहे तिथं. याला फळं पण आलेत चिक्कूचे. हो काही दोन इथं पण आलेत अजून, इकडे पण आहे बऱ्याचशा याला. आणि हे झाडं पण कसे भारी मस्त. पाणी असल्यानंतर तर काहीच अडचण नाही, पाणी पाहिजे फक्त झाडांना. <clears throat> टेक्निकल सुयोग गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. हे पण कांदे पण लावले तिकडं. हे पण आंब्याचं झाड आहे एक. कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाडं ते पण सांगा. तर तुमच्याकडे जर झाडं असतील तर नक्कीच सांगा आमच्या इकडे कसे झाडं आहेत ते. ह्याला जास्त दिवस नाही लावलेले झाले, एक वर्षच झाले फक्त. हे पण आंब्याचं झाड आहे. इकडे पण आंब्याचे, हे कांदे इकडे पण लावलेले थोडे नंतर. हे पण आंब्याचंच आहे. <clears throat> Like पण करा. वरी तीन डॉटवर जा, तीन डॉटवरून लाईक होतं आहे, लाईक पण करा सगळ्यांनी लाईव्हला. हे नारळाचं आता फुटायला लागलं, ह्याच्यामध्ये नवीन कोंब फुटायला लागला आहे, दुसरा नवीन कोंब फुटायला लागला याला. 404 कोण कोण लाईक करता आणि कमेंट पण करायचे. नवीन असतील त्यांनी हे कोथिंबीर पण टाकलेली. आपल्याकडे जी सध्या महाग आहे कोथिंबीर, ही कोथिंबीर ही अशी अजून बारीकच आहे. हे नवीन एक आंब्याचं झाड आहे, समोर एक आहे मोठं झालेलं आहे. कमेंट कोण कोण करणार आहे, तुम्ही पण काय करताय सांगा. शेतात कोणी असेल तर शेतातलं सांगा. हे नवीन आंब्याचं एक झाड लावलेलं आहे. हे चिकूचं झाड पण भारी चालेल. झाडं एक शेजारी लावलेली तशी लाईननी, 10-15, 15, 10 ते 15 फुटाचं अंतर आहे मध्ये, त्याच्या हिशोबाने लावलेले आहेत.
आंबे आले पाठवा ना. हो दादा, नक्कीच दाखवते. तौर पण आला आंब्याला. लाईक पण करा दादा, लाईव्ह बघताय म्हणलं लाईक करा. हे तौर आलेलं आता बारीक बारीक छोटे छोटे यायला लागले तसे. <clears throat> आल्यानंतर पाठवून देईन. इथं पण आलेले. <clears throat> तौर यंदा ठेवला नाही तर गेल्या वर्षी तोडला होता काय तौर. हे बघा, एक लाईक पडलं आहे, कोणी केलं आहे माहीत नाही, पण त्यांचं मनापासून धन्यवाद. इथं पण आलेलं आहे तौर, लिंबुनी पण आहे. आणि मेन म्हणजे आमचं बघा हे वासरू एकदम भारी, क्यूट क्यूट, एकदम मस्त आहे. असं जीव लावते, मस्त आहे बघा. ए गप घ्या बस. कधी मस्त आहे, जीव लावला तर तेवढंच भारी वासराला. बोला, तुम्ही तर कमेंट केली, निवांतच असताना आता बसलेलं वरती. बोला. लाईट आली आता, लाईट आली आता आम्ही ओके. लाईट आली आता, फवारायला जावं लागेल कांदे, कारण पंप भरायचा आहे. लाईट पण आली, पंप तर फवारायचा आता, औषध फवारायचं आहे. लाईट आलेली, पाणी भरून ठेवावं लागेल.
काय भिजवते? औषध किती टाकलेलं यात? हा, एक बाटली टाकलंय का?